नमस्कार. यायचे होते फुलून तो ऋतू गेला निघून, यायचे होते फुलून तो ऋतू गेला निघून, राहिल्या त्या शंख शिंपा लाट गेली ओसरून. मी जेव्हा तरे साहेबांकडे पाहतो तेव्हा मला भीमराव पांचाळ्यांच्या ह्या चार ओळी नेहमी आठवत असतात की ते एखाद्या लाठेसारख्या अंगावरती आले आणि जेव्हा लाट ओसरून निघून गेली की किनाऱ्यावरती फक्त शंख शिंपळ्या पडलेल्या असतात आणि त्या वेचायच्या असतात, त्या आठवणींच्या शंख शिंपा असतात. ते गेल्यानंतर गेले कित्येक दिवस आम्ही तेच करतो की वेगवेगळ्या प्रसंगांमध्ये वेगवेगळ्या घटनांमध्ये त्यांची आठवण शोधतो. आजच्या पुस्तकाचं एक निमित्त आहे, ही आठवणीतलीच एक शिंपळी आहे की ती आज त्या निमित्तानं पुन्हा आपण वेचतो आहोत. कुणी म्हणालं की मी जेव्हा उजवीकडे पाहतो तेव्हा मला ती खुर्ची दिसते, तिच्यात अनंत तरे बसलेत असं वाटतं. मी जेव्हा पहिल्या रांगेत येऊन बसलो तेव्हा मुलीचं भाषण चालू होतं. मला तर मिशा नसलेला, टिळा नसलेला आमचा अनंत तरेच बोलतोय असं वाटत होतं. मला तिचं आश्चर्य वाटतं की एकदाही डोळ्याला पदर न लावता ती बोलू शकली. आम्ही पुरुष असून मी कुठल्या क्षणी डोळ्यात पाणी येईल सांगू शकत नाही. आज ती आम्हाला आमच्यापेक्षा उजवी वाटली आणि म्हणून अनंत तरेसारखी माणसं जात नाहीत, ती बरोबर वारसदारीने उभी राहतात. मला संजयकडे बघितल्यानंतर सुद्धा कौतुक वाटतं की पडलं अंगावरती की कसं करतात लोक, मात्र काही वारसे असे असतात की ते झेपत नाहीत, भारी पडतात. एका पाठोपाठ तीन घरातले अपघात, घर, कुटुंब, समाज, व्यवसाय, मुलीबाळी, सोयरे पाहुणे अशा शेकडो गोष्टींच्या कसोट्यांवरती संजय इतक्या ताकदीने खरा ठरला की त्याच्याकडे 10 वर्ष 5-7 वर्षापूर्वी जेव्हा पाहिलं तेव्हा काही वाटलं नव्हतं. एका निवडणुकीच्या भाषणात उत्तर होतं महेश्वरीचं, ती म्हणाली, हो मी सारखं धीराचं नाव यासाठी घेते की रामचंद्रासारखा धीर आहे, किंचाळून किंचाळून सांगावं की मी त्याची वहिनी आहे म्हणून, तो माझा बाप आहे, तो माझा भाऊ आहे, तो अमुक आहे तमुक आहे. किती जणींना असं भाग्य मिळतं. मला ते मिळाले, ते मी ह्या जन्मात मिरवतो. जशी सुवासिनी कपाळावरती कुंकू मिरवतात तसा मिरवण्यासारखा धीर आहे आणि तो मिरवणार आम्ही. मला खूप आवडलं होतं तिचं भाषण. तिचे मी पत्रकार म्हणून सभागृहात अनेकदा तिची भाषणं ऐकली आणि त्याही वेळेला वाटायचं की वारसदारी कशी झिरपते, फक्त मुलाबाळांमध्ये नाही, घरातल्या सुनांमध्ये सुद्धा अनंत तरेंची वारसदारी झिरपलेली आम्ही पाहिली, कित्येकदा पाहिली.
हे सगळं करत असताना लागोपाठ 3 आघात या घरानं झेलल्यानंतर आज खऱ्या अर्थानं पहिल्यांदा तावून सुलाखून, असं म्हणतात ना की सोनं खूप वेळा भट्टीत भाजावं लागतं आणि त्याला बेरहिमीने तुडवावं लागतं, झोडावं लागतं, तेव्हा ते लख्खपणे सोनं म्हणून येतं. आज खऱ्या अर्थानं ते सोनं होतं म्हणून आज समाजापर्यंत उभं आहे. नाहीतर कित्येक लोक मोठ्या मोठ्या वारसदारांनी येतात आणि बघता बघता एक होता असं म्हणून संपतात. तो तर राजहंसच होता. कोरोनाची काय हिंमत आहे असला माणूस घेऊन जाण्याची. तो राजहंस होता आणि ज्याचं काम अर्धवट राहिलं असं वाटतं तो आपल्या वारसदारीने ते पूर्ण करत असतो. अनंत आकाश हे या वारसदारीचा चित्रपट आहे. तो नवी पिढी बघेल, वाचेल आणि या पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाईल. अशी शेकडो माणसं किडा मुंग्यांसारखी जन्माला येतात आणि बघता बघता संपून जातात. मात्र अनंतरेंसारखी काही माणसं असतात की जी तुम्ही पुसून टाकून पुसली जात नाहीत, ती वारंवार काळाच्या पाठीवरती लख्ख म्हणे अनंत म्हणून पुढे उभे येतात. या माणसाच्या जिवंतपणाच्या अनेक खुणा सर्वांगावरती आहेत, या शहरावरती आहेत. जसं प्रधान साहेबांचं विश्व होतं, आनंद दिघेंचं पर्व होतं, त्यानंतरचं अनंत तरेंचं पर्व या ठाण्याने पाहिलेलं आहे. आणि ते कोणी पुसायला सांगितलं म्हणून ते पुसलं जाणार नाही आणि ते वारंवार त्याची उजळणी करून सांगण्याचीही गरज नाही. ते जसा शिक्का बसलेला असतो तसा तो ब्रँड झालेला आहे ठाण्यात. आजही ठाण्याच्या बाहेर, म्हणजे जेव्हा पत्रकार म्हणून आम्ही महाराष्ट्र फिरायचो किंवा महाराष्ट्राच्या बाहेर जावायचो त्यावेळेला आवर्जून लोक विचारायचे की वो हमने वो अनंत तरे के साथ हमारा फोटो है, हम ठाणा में आएंगे तो उनको मिलते हैं. साधू संतांपासून चांगल्या प्रत्येक सत्प्रवृत्तीचं प्रचंड त्यांना भान होतं. कुंभमेळ्याकडे चाललेले कित्येक साधू टेंभी नाक्यावरून श्रीरंग सोसायटीतून जायचे. ही खरी वारसदारी आहे. वारसदारी म्हणजे काय? केवळ सोयरे पाहुणे सांभाळले, प्रॉपर्टी वाढवली म्हणजे वारसदारी नव्हे. वारसदारी सामाजिक ज्यांच्या नशिबात असतात ती संजयसारखी, ती महेश्वरीसारखी, ती दक्षतासारखी. तुम्ही खूप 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 भाग्यवान आहात की तुम्हाला इतकं मोठं आकाशा एवढं अनंत असं एक नाव तुमच्या पाठीशी आहे आणि हे नाव 7 पिढ्या तुमची सोबत करेल. आज बोलण्यासारखं एवढं आहे, मात्र ह्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं खूप उत्सुकता आहे की योगेशने हे पुस्तक लिहिले. योगेश पण एक काय म्हणतात जादूगारच आहे तो, की खरं तर ते पुस्तक लिहिण्याची जबाबदारी माझी होती. आम्ही नालायक ठरलो, आम्हाला ते रोजीरोटीच्या आणि याच्यामध्ये ते जमलं नाही. कधीतरी बसून त्याचा ताळमेळ करायला हवा होता. लेख भरपूर लिहिले, अनंत लिहिले की जर ते शोधायला गेलं तर अगदी चांगलं कपाट भरून जाईल इतकं लिहिलं. त्यांच्याशी त्या लिखाणावरून रोजच्या भांडणांच्या फैरी असायच्या आणि तेवढीच प्रचंड अशी घट्ट मैत्री असायची. एक ह्याच रेमंडच्या मैदानामध्ये आमची दोघांची एका ठिकाणी खूप मोठं भांडण झालं होतं, खूप वाजलं होतं, एकमेकाचा वारा पण घेत नव्हतो. अकस्मात ते स्टेजवरून उतरत होते आणि मी स्टेजवरती जात होतो. ते रस्त्यात थांबले. मला असं वाटलं आता माझी कॉलर धरतील, पण त्यांनी कॉलर धरले नाही, त्यांनी मला मिठी मारली आणि म्हणाले चले आता भांडायचं नाही आणि आता धरलेला हात सोडायचा नाही. तुम्ही पाहताय मी हा धरलेला हात तेव्हाही सोडला नव्हता आणि आजही नाही. तुमच्या घरातली 3 संकट मी माझ्या खांद्यावरून नेलेली आहेत. हा माझा शब्द आहे की जोवर जीवात जीव आहे तोपर्यंत प्रत्येक चांगल्या वृत्ती प्रवृत्ती प्रत्येक चांगल्या कामामध्ये तरे फॅमिलीच्या मी सोबत आहे. तुम्ही आहातच, त्यामुळं आणखीन काही नवीन शीर्ष त्याला त्यासाठी लावण्याची गरज नाही. जेथे जातो तेथे तू माझा संगाती, चालविशी हाती धरून ये. तुम्ही आजही आम्हाला हाताला धरूनच चालवत आहात आणि तुम्हीही पाहत आहात की तुमच्या पाठी आम्ही बरोबर सोन्यासारखे खरे उतरलेलो आहोत. कुठल्याही गोष्टीमध्ये काही कमी पडू दिलेलं नाही, कुणालाही अंतर दिलेलं नाही. या पुस्तकाचं चांगलं स्वागत होईल. हे पुस्तक वाचण्याची प्रचंड इच्छा आहे योगेशला. त्यानिमित्तानं खूप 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 शुभेच्छा. की हे मगाशी इतक्या जणांचे सत्कार होत होते तेव्हा एक चटकन एक कल्पना मनातून येऊन गेली की हे पुस्तक सुद्धा एक जगन्नाथाचा रथ आहे. एकट्या दुकट्याचं काम नाही. 6-6 पुस्तकं माझी आली, त्यातली 2 गव्हर्नमेंटनी जप्त केली, मात्र आजही पुस्तकाचा अर्थ कळला नाही की इतक्या जणांचे हात लागतात, इतक्या जणांनी त्याला हात लावून ते ढकलावा लागतो तेव्हा तो रथ पुढे जातो. या पुस्तकाला काळजाच्या देठापासून आपण शुभेच्छा देतोच देतो, पण काळजाच्या देठापासूनच्या शुभेच्छा आहे की योगेश तुझं हे पुस्तक दोन्ही पिढ्यांच्या हातात जावं. अगदी योग्य वेळी आले, फार उशीर नाही किंवा फार लवकर पण नाही, अगदी योग्य वेळी आले, हे दोन्ही पिढ्यांच्या हातात जावं. आणि आता जी 10वी 12वीत शिकणारी मुलं आहेत ती त्यांच्या मुलांना सांगतील की मी एक पुस्तक वाचलं होतं, त्यात हे अनंत तरे मला गवसले होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.